ही सुंदर मूर्ती आहे अयोध्येतल्या सर्वात जुन्या मंदिराची. ह्या मंदिराचं नाव आहे काळे राम मंदिर आणि ह्या मंदिरातली ही मूर्ती जी अत्यंत दिव्य अशी मूर्ती आहे. या मूर्तीमध्ये प्रभू श्री राम, सीता माता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न या सगळ्यांची ही मूर्ती आहे. काळे रामाच्या मूर्तीला पाहण्यासाठी प्रचंड गर्दी होते, कारण सर्वात जुनं मंदिर 1749 साली या मंदिरची स्थापना इथं झाली होती. ही मूर्ती राजा विक्रमादित्यानं स्थापन केली आहे. ही मूर्ती ज्यावेळेस सापडली त्यानंतर इथं त्यांचं मंदिर उभं केलं गेलं. आणि मी इथं आलोय कारण या मंदिराचं महाराष्ट्राचं एक वेगळं नातं आहे, वेगळं संबंध आहे, कारण याच मंदिरामध्ये महाराष्ट्रातले बहुतांश लोक येतात, राहतात या मंदिर परिसरामध्ये. आणि आताही इथं जे मंत्रोच्चारण सुरू आहे हे मंत्रोच्चारण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातून आलेले वेगवेगळे गुरुजी आहेत जे उच्चारण करतायत. याला शांतीपाठ म्हणतात. आणि शांतीपाठ करण्यामागचं उद्देश आहे की आता 22 जानेवारीला मंदिरात प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्याच्या आधी या मंदिर परिसराची, अयोध्या नगरीची शांती व्हावी, कोणतेही विघ्न न येता हे मंदिर उभं राहावं. आणि एक वेगळं महत्त्व आहे अशा पाठाचं, कारण हे पाठ ऐकल्यानंतरच तुमच्या मनात एक वेगळी ऊर्जा येते, एक वेगळं भक्तिमय वातावरण निर्माण होतं. माझ्यासोबत यशवंत कुलकर्णी आहेत, ज्यांच्या संस्थेअंतर्गत अयोध्येतल्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यातून आलेले हे गुरुजी अनुष्ठान करतायत, मंत्रोच्चारण करतायत. यशवंतजी, वेगवेगळ्या मंदिरांमध्ये आपल्या महाराष्ट्रातले हे गुरुजी येऊन अनुष्ठान करतायत, मंत्रोच्चारण करतायत, ह्याच्या मागचं कारण
याच्या मागे उद्देश हा आहे की अयोध्येमध्ये जे भव्य दिव्य राम मंदिर होतंय की जे सर्व आपल्या भारतीयांची, विश्वातल्या लोकांची इच्छा आहे की राम मंदिर व्हावं आणि त्याची प्राणप्रतिष्ठा निर्विघ्नपणे पार पडावी, निर्विघ्नपणे राम मंदिर उभं राहावं, याच्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून हे गुरुजी आलेले आहेत. हे चारी वेदांचे गुरुजी आहेत आणि अयोध्येतल्या सगळ्या मान्यवर मंदिरांमध्ये जाऊन एक एक तास मंत्रघोष ते करतायत.
यांना काय होणार? शांतीपाठ करतायत, चार वेदांचं उच्चारण करतायत. शांतीपाठ म्हणजे त्यानं मंदिराच्या निर्माण कार्यामध्ये कसं आपण हातभार लावणार?
नाही, या निर्माण कार्यामध्ये वेदांमध्ये खूप मोठी ताकद आहे, सर्वांना माहिती आहे. आणि वेदांचं उच्चारण होणं यातनं खरोखर म्हणजे जे इतर विचाराचे लोक असतात ते सुद्धा सकारात्मक होऊ शकतात आणि म्हणून हे उच्चारण सगळीकडे चालू आहे.
प्रत्येक दिवशी एका मंदिरात जाता का वेगवेगळ्या मंदिरात जात आहेत हे गुरुजी?
आम्ही रोज 2 मंदिरात जातोय. सकाळी एका, आज सकाळी काची शृंगेरी मठाचा जो मठ आहे आपल्या अयोध्येमध्ये, त्या मठामध्ये गोडसे शास्त्री आहेत, तिथं मंत्रघोष झाला. आता हे काळेराम मंदिर जे आहे ह्याला सुद्धा एक ऐतिहासिक महत्त्व आहे. या मंदिरामध्ये आता हा मंत्रघोष महाराष्ट्रातले गुरुजी करतायत.
हे कधीपर्यंत सुरू ठेवणार आहात? 22 नंतरही आपण यज्ञ ठेवलं आहे, बरंच काही आपण करताय.
हे अनुष्ठान, हे मंत्रघोष 26 तारखेपर्यंत चालणार आहे.
आणि मग यज्ञ, मला वाटतं आपल्याकडे यज्ञही सुरू आहेत बऱ्याच ठिकाणी.
प्रत्यक्ष श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या यांनी आणि श्री सद्गुरू पुणे महाराष्ट्र या संस्थेने इथं रामकोटमध्ये चारी वेदांचं अनुष्ठान सुरू केलेलं आहे. 4 नोव्हेंबर 2022ला कार्तिक एकादशीला हे अनुष्ठान सुरू झालेलं आहे आणि अखंड अनुष्ठान 15 महिने पूर्ण झालेलं आहे. प्रभू रामांची प्राणप्रतिष्ठा होसपर्यंत ह्या अनुष्ठानाचा संकल्प संस्थेने घेतला होता आणि तो संकल्प होतोय. आणि हे अनुष्ठान 22 जानेवारी नंतर 22 फेब्रुवारीला मोठी पूर्णाहुती होऊन संपन्न होईल. या अनुष्ठानासाठी स्वामी गोविंददेवगिरी महाराज आणि चंपतराय यांनी खूप मोठा सक्रिय सहभाग दिलेला आहे.
निश्चित तर एक काळ्या राम मंदिराचं महत्व, या मंत्र उच्चारणाचं महत्व आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि अशा प्रकारे अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये अयोध्येत महाराष्ट्रातून आलेले हे सर्व गुरुजी एक भक्तिमय वातावरण निर्मिती करतायत आणि सर्वांची एकच इच्छा आहे की 22 जानेवारीला ज्यावेळेस राम मंदिरात गर्भगृहामध्ये रामांच्या प्रतिष्ठेची स्थापना होईल त्यावेळेनंतर किंवा तोपर्यंत हे उच्चारण करून मंदिर निर्माण कार्यामध्ये आपला हातभार लावण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. कॅमेरामॅन अनिल सनगरेसह गणेश ठाकूर, ABP Majha, Ayodhya.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.